नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. भोपळा तर नेहमी आपण भाजीमध्ये वापरतच असतो, तर आज मी घेऊन आले हटकी अशी भोपळ्याची chutney. त्यासाठी मी एक भोपळा घेतला आहे, त्यातला अर्धा भाग मी घेतला आहे आणि तो आता मी बारीक असा किसून घेते आहे. अशा प्रकारे बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर आता हे भोपळ्याचा किस मी असं हाताने असं याचा रस आपण काढून घेऊ, पिळून घेऊ याचा, कारण आपल्याला chutney बनवायची म्हणून. आणि हे पाणी आपण फेकून न देता एखाद्या रसाभाजीमध्ये आपण वापरू शकतो, कारण यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात. अशा प्रकारे आता आपण चटणीसाठी मिरच्या भाजून घेतोय. तर मिरच्या आपण भरपूर अशा घेतलेल्या आहेत, चांगल्या 10-15 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे खरपूस अशा भाजून घेतोय. मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत, मिरच्या आता थंड झालेल्या आहेत आणि आता मी ते मिक्सरला फिरवून घेते. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि भरपूर असा कोथिंबीर आणि आपण किसून घेतलेला भोपळ्याचा किस आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊ. आणि हे आता एकजीव होण्यासाठी आपण मिक्सरला फिरवून घेऊ अशा प्रकारे. आता आपण chutney आपली तयार झालेली आहे. चटणीला आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी 2 पळी तेल टाकलेले आहे तव्यावर आणि जिऱ्याची आपण फोडणी देऊन घेतोय. जिरं छान तळतळलं अशा प्रकारे त्यामध्ये आपण तयार chutney घालून घेऊ. तर अशा प्रकारे जर ज्याला कोणाला भोपळा आवडत नसेल तर अशा प्रकारे चटणीत करून जर खाल्ले तर नक्की आवडीने खाल. हे बघा, अशा प्रकारे आपली chutney सुंदर अशी chutney तयार झालेली आहे. खमंग, झणझणीत, चविष्ट अशी नक्की करून बघा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अशाच साध्या आणि सोप्या रेसिपींसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.